तुला झोपायचंय ना?
नाही.
का बरं?
नमस्ते.
ऐक ना, मी तुला आणि बाळाला टोपी आणते, थंडी वाजते ना.
पेपर नहीं मिला.
आता आमची भक्ती सकाळी सकाळी झोपू राहिली झोळीत आणि मग मला पॅकिंग करायची आहे. बंडल खुडून रेडी आहे, घरातलं काम सगळं आवरलेलं आहे, भांडे झालेले आहे, स्वयंपाक झालेला आहे, है ना बाई?
क्या करूँ? किसका?
पण मग कपडे धुवायचे ना, कारण आमचे आजी बाबा घरी नाही आहे, ते गेले आहे बाहेर, त्याच्यामुळे भक्तीला सांभाळायला आता कोणी नाही आहे, मला काम करायचं आहे. भक्ती तू झोपून घे आता. तुझ्या बाळाचं नाव काय आहे?
नानूचे
तू पूर्ण नाव काय ग?
हम्म हम्म हम्म. चलो ठीक है भाई, इधर ही इधर ही जाता है अभी.
ज्ञानेश्वरी काय?
Vidhate.
Vidhate. हा, ज्ञानेश्वरी शरद विधाते, राहणार
सौ टक्का एक सौ बीस में
मामा
मोहाडी,
आ रहे मेरे को, एक सौ
मुली
तालुका
सौ रुपये आ रहे.
तालुका देवली जिल्हा नाशिक.
दिंडोरी, जिल्हा नाशिक. आता आमच्या भक्तीला बरं नाही हो, म्हणून तिचा आवाज येत नाही, पण ठीक आहे चला.
मेरे को नहीं ज़्यादा, मैं चिकन पड़ता ही नहीं, मेरे को नहीं, मेरे को पड़ता है मुंबई का.
भक्ती आता आमची झोपून घेईल, मग मला पटकन कपडे धुवायला, मग मला पॅकिंग करायची. तर भक्तीपासूनच माझी आजची व्हिडिओला सुरुवात, हा ना भक्ती? लहान मुलांना बरं नसलं तर घरात काहीच काम सुचत नाही आणि त्याच्यामुळे माझं पण आज काम लांबलंच गेलेलं आहे. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे, पण मग कपडे धुवायचे मला आणि त्याच्यानंतर लगेचच मला पॅकिंग करायची. तर मी आता धुणं बुडून ठेवते आणि लगेचच कपडे धुवून घेते. आणि आता आमच्या भक्तीला झोका पण द्यायला लागतो, बाहेर तिला झोळी बांधली छान अशी.
हाँ हाँ.
भक्ती झोपून घे आता. हा? तर मी आता कपडे धुते, भक्तीला झोपून दिलेलं आहे, पाणी आले नळीला, जेवण वगैरे झाले, भांडे झालेले. आणि आज जरा लेट झाला धुण्याला, नाही तर माझं धुणं सकाळी लवकर होत असतं, फुलांमुळे मी लवकर धुवून घेते. आणि बघू शकता टाकीत फुलं खुडलेले, पॅकिंग करायची थोड्या वेळाने. आणि हे फुलं काय थोडे दिवस चालते, लईत लई पंधरा वीस दिवस की महिनाभर चालते, आणि त्याच्यानंतर मग वावर रिकामच होऊन जातं. पण हाय त्यावर तो पण खूप लोड असतो. काल पण पूर्ण अंधार पडला होता आवरायला, खूप टाइम होऊन गेला होता. आणि आज भक्तीला बरं नसल्यामुळं कामाची पण खूप वडाताळ होऊन गेली माझीवाली. पण चला, लहान मुलांचं पण बघायला लागतं, कामच नाही बघायला लागत. तर मग आता मी कपडे पटपट धुवून घेते, त्याच्यानंतर मग बाकीचे. आणि बघू शकता माझ्या डोक्याला फुलं, तुम्ही अशा रोज व्हिडिओ तिच्या डोक्याला फुलं राहतात मॅचिंग, हे खरे फुले ओरिजिनल शेवंतीचे. तर होते होते त्या स्टोअरमध्ये मग मी आणले आणि लावले डोक्याला. मला फुलं खूप आवडतात पहिल्यापासून. आणि आज आपटाचं पण वातावरण आहे पूर्ण, आज जास्त ऊन पण नाही पडलेलं, कवळं कवळं ऊन पडलेलं आहे इकडे सगळीकडे, बघू शकता. आणि गारवा पण सुटलेला, त्याच्यामुळे भक्तीला खूप आज सर्दी वाटतेय. रात्री नेलं होतं तिला दवाखान्यात, दवाखान्यातून जाऊन आणलेलं आहे तिला. आणि माझे छोटे व्हिडिओ तर भरपूर चालतात, म्हणजे मी जे शॉर्ट व्हिडिओ बनवते ते भरपूर लोक बघता पण आणि खूप चालता पण माझे व्हिडिओ. पण मोठे व्हिडिओ काय माझे एवढे चालत नाही अजून, कारण जास्त मी एकदम पण मोठे नाही बनवत, जेवढे वेळ भेटतो मी तेवढाच व्हिडिओ बनवते आणि तुमच्यापर्यंत टाकते मी. आणि माझ्या व्हिडिओला जसं लहान व्हिडिओला प्रेम देत तसं माझा मोठा पण व्हिडिओ बघत जा, कारण माझा काही एवढा देखावा नसतो, जे आहे ते मी तुम्हाला रिअलमध्ये टाकत असते, जे खरं असतं तेच मी सगळं तुमच्या पुढे मांडत असते. आणि त्यामुळे माझे व्हिडिओ थोडे साधे सिंपलच राहत्या, पण हळूहळू नक्की माझे व्हिडिओ येत जातील तुम्हाला.
आणि दोन चार दिवसापासून तर रुटीनचे पण व्हिडिओ नव्हते माझेवाले, कारण भक्तीला पण बरं नाही, त्याच्यामध्ये फोनचा बी प्रॉब्लेम, माझा फोन थोडासा क कमी याचा असल्यामुळे त्याच्यात व्हिडिओ जास्त सेव्ह नाही होऊ राहिले, अडचणी येऊ राहिले. तर मी भरपूर व्हिडिओ बनवून ठेवले होते, पण मला ते कॅन्सल करून टाकायला लागले. आणि कसं असतं व्हिडिओ काढणं पण ते काही नुसतं म्हणजे व्हिडिओ कॅमेरा घेतला समोर आणि व्हिडिओ काढला नुसतं ते मोठेपणासाठी व्हिडिओ नसतो काढायचा, तर पूर्ण कामाचं त्याच्यामध्ये टाकायला लागतं. मी जर तुम्हाला माझा खरा व्हिडिओ दाखवला की मी दिवसभर किती काम करते आणि संध्याकाळी अंधार पडेपर्यंत मला पॅकिंग आणि सगळे कामं पुरवत्या, तर तो व्हिडिओ पुरणार पण नाही. एवढा माझा मोठा व्हिडिओ होईल, पण मला तेवढा व्हिडिओ काढता येत नाही, कारण की टाईम पण राहत नाही, माझ्या फोनला लिमिट नाही तेवढा व्हिडिओचा, नाही तर भरपूर मोठा माझा व्हिडिओ होत असतो. तर खूप असे कामं असतात का ते मी तुम्हाला बारीकने दाखवू शकत नाही. म्हणजे फुलांचे तर प्रत्येक वेळेस मोबाईल समोर ठेवता येत नाही, कारण लहान मुलं घरामध्ये, मुलांनी मोबाईल पाहिला का मुलं लगेच मोबाईलकडे पाहत्या, तर मुलांची पण आपल्याला काळजी घ्यायला लागते, नुसतं व्हिडिओचंच नाही बघायला लागत. तर जितका व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवते तितका मी पोहोचवते, बाकी काही नाही माझं म्हणणं. तर कपडे धुवून झाले, आता मी वाळत टाकून देते. आणि कसं असतं प्रत्येकाचं एक काही ना काही स्वप्न असतं की काहीतरी आपण जीवनातून आपण काहीतरी चांगलं करायचं. माझं स्वप्न तर एकच आहे, फक्त माझं व्यवस्थित घर झालं पाहिजे आणि आमच्या शेतीच्या मालाला भाव भेटला पाहिजे, हेच माझे स्वप्न आहे. बाकी माझे काहीच मोठे स्वप्न नाही आहे का मला सोनं पाहिजे, मला हे पाहिजे, माझे दुसरे काही स्वप्न नाही. मला फक्त चांगलं घर पाहिजे, कारण की जशी मी दहा वर्षापासून आले, आम्ही ह्याच घरात पत्र्याच्या राहू राहिलो. थंडी ऊन, उन्हाळ्यामध्ये गरम होतं, थंडीमध्ये थंडी वाजती, पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी बघू शकते अंगण एकदम माझं जवळच आहे, सगळं पाणी घरामध्ये येतं, त्यामुळं मला घराचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पण तुमच्या सर्वांचा जर मला सपोर्ट मिळाला तर मी पुढे नक्कीच जाईल आणि लवकरात लवकर आम्ही घर पण साधा कवा ना घर बांधू आम्ही, असं काही नाही, आपले सगळ्यांचे प्रयत्न असे सगळं चांगलं होतं गोष्टी. कपडे धुत होते ना, मिस्टरांनी एक खुशखबरी दिली मला, ती म्हणजे माझे पंधराशे रुपये आता खात्यावर जमा झाले. आज आले माझे पंधराशे, तर झाले चालू परत पंधराशे रुपये महिना. बंद झाले ते मधी मधी मतदानामुळं, पण आता परत सरकारने महिलांसाठी जी सुविधा काढली खूप चांगली आहे. आणि खरं सांगायचं गेलं ना, सकाळी खरंच मला दूधवाल्याला द्यायचे होते पैसे, पंधराशे रुपये त्याचा महिना आहे, साडे चौदाशे रुपये, पण पंधराशे सांगते मी तुम्हाला. तर आता मी उद्या पहिले त्याचे हे काढून पहिले दूधवाल्याची मिटून टाकेल, मग बाकीचं. तर बघू शकता आज पण ऊन नाही पडलं, आभटच आहे आणि आपटामुळं कपडे खरंच वाळत नाही. तर कडक पिळले तरी वाळत नाही, लहान मुलांचे कपडे तर जाडच असतात. आणि पॉली हाऊसमध्ये टाकल्या थोडा फरक पडतो बा, पेपर तापला की पटकन कपडे वाळून जाते. पण मग परत जर नाही वाळले तर तिथं पण मग कपड्यांचा वास येतो, त्यामुळं कपडे मी बाहेरच टाकू राहिले. आणि आज वारं पण खूप सुटलं आहे, थंडी वाजते खूप आज.
तर चला बसले आणि पॅकिंग पॅकिंगच्या निमित्तानेच मला बसायला भेटतं, कारण फुलं खुडायला पण उभंच राहायला लागतं दिवसभर. कामाचे पण सकाळचे खूप धावपळ राहते आणि अजिबात बसायला भेटत नाही. आणि पॅकिंगला जेव्हा बसतो तेव्हा पॅकिंग पण होती आणि गप्पा पण होत्या आणि बसणं पण होतं आणि थकवा पण जातो. तर आज थोडासा फुलांमध्ये गुत्ताचे थोडंसं फांट्या फांट्या माल आहे आज, असं डायरेक्ट एकसरणी माल नाही आहे, त्याच्यामुळे पॅकिंगला पण थोडासा वेळच लागतो. तर बघू शकता एक एक काडी मला ठेवायला लागते, काही काही जे खाली राहिलेले शेवटे ते काढलेले आज. अजून हा एक दोन बंडल बाकी, चांगले तीन बंडल आहे. आणि गणपत भाऊ लबरं लावते, मी मोजून देऊ राहिले काट्यावर. तर बघा पॅकिंगची बाकी अजून राहिलेली आणि भक्ती आता झोपेतून उठली आहे आणि ती मला पॅकिंग आज करून नाही देते, तिला बरं नसल्यामुळं. आणि कसे तरी बॉक्स पण भरून ठेवले मी टाईम काढून. तर तीन बॉक्स भरले आणि बाकीचे भरायचे. तर पॅकिंगचे बंडल पण बाकी बघा. पण आता भक्तीला काहीतरी खाऊ पिऊ घालते आणि मग मी पॅकिंग करते. तर दुपारी भूक लागली होती, मग आम्ही आता भत्ता पार्टी करतोय आमची. आणि त्यानिमित्ताने भक्ती पण खाऊ राहिली, ती सकाळचे जेवण नाही करत आहे. मस्त असा खरपूस असा भत्ता आणला होता, मग त्याला कांदा कोथिंबीर चिरली आणि खातोय. पॅकिंग झाली आहे पण थोडंसं कमी आलं, चार पाच बंडलचं. मग परत आता गेले होते खुडून आणलं आणि आता ते बॉक्स रेडी करून तिकडे रस्त्यावर काढून ठेवते. हां तसं तर चला इथंच व्हिडिओचे एंड करते सगळ्यांना.